लाईट होती.
नाही ना, कंटिन्यू होते ना.
हां.
सगळं बदलले.
एक चेअर भेटेल. एक चेअर.
आम्ही तुला फोन करतो ना, तो निघाला होता हो, तर तुम्ही काय म्हणले, फक्त जाऊ नको जाऊ म्हणले तिकडं.
आवाज केला.
ते तिकडे निघाला होता, तुम्ही काय म्हणले, तुम्ही म्हणून जाऊ नको तिकडे म्हणून फक्त ते अर्ध्या रस्त्यात आलेलं, पण आम्ही काय सांगत होता काय गोष्टी वगैरे म्हटलं.
2च मिनिटात जवळ या. तर हे आहेत आपले ॲडव्होकेट सुभाष राऊत. गेल्या 5 महिन्यापूर्वी यांच्या हॉटेलवर जो मराठा आरक्षणाच्या वेळेला सूडबुद्धीनं हल्ला केला, यांचं हॉटेल जाळण्यात आलं, फार मोठं नुकसान करण्यात आलं. नुकसान असं झालेलं होतं की हातोडीनं फरशी फोडलेली होती किंवा इतर शोभेच्या वस्तू तोडलेल्या होत्या, एसी जाळलेले होते किंवा फुलबाग असेल तर फुलबागसुद्धा सगळी तोडून टाकली होती. नॅचरल वस्तू, नैसर्गिक वस्तू, झाडं हे सुद्धा सगळे नष्ट प्लॅनबद्ध असं केलेलं होतं. आणि आग लागल्यानंतर विझवण्यासाठी जे पाणी असतं ते पाण्याचं कनेक्शन तोडलेलं होतं, विजेचं कनेक्शन तोडलेलं होतं किंवा आपले CCTV बंद केलेले होते. त्याचबरोबर बाहेरून जे बंब येणार होते ते बंबसुद्धा मेन हायवेवरून येणारे सुद्धा वाहतूक बंद केलेली होती. पाठीमागून येणारे जे चोर रस्ते आहेत किंवा छोटे रस्ते आहेत त्या रस्त्यानं सुद्धा अडवणूक केलेली होती. त्याच्यामध्ये इतकं फार मोठं नुकसान आपले ॲडव्होकेट सुभाष राऊत यांचं त्यावेळेला झालं. फार मोठा आघात त्यावेळेला झाला आणि फार मोठं नुकसान झालं की या महाराष्ट्रात असं OBC समाजामध्ये मोठं हॉटेल माझ्या मतेनं फार बोटावर मोजण्या इतक्या लोकांची आहे. आणि हे स्टार कॅटेगरीचं, 3 स्टार कॅटेगरीचं, 5 स्टार कॅटेगरीचं हॉटेल या दुश्मन लोकांना बघण्यात आलं नाही. टार्गेट OBC केला आणि त्या OBCमध्ये भुजबळ साहेबाचे नजीकचे त्यांचे संबंध असल्यामुळं भुजबळ साहेबांना टार्गेट केलं आणि त्याच्यामध्ये या हॉटेलवर अगदी प्लॅनबद्ध असा म्हणजे पहिली कुमक त्यांनी काय करायचं, दुसरी कुमक त्यांनी काय करायचं, चौथ्या कुमकनं काय करायचं, इतकं नुकसान करण्याचं प्लॅनबद्ध जे केलेलं होतं. तर ते 5 महिन्यापूर्वी जे बघितल्यानंतर मी इथं जर आलो होतो तर त्यावेळेला अक्षरशः अगोदर मी एकदा आलेलो होतो, ते पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर माझं मन इतकं असं गहिरून आलेलं होतं. तर हे दुश्मन जरी असला तर त्याचं नुकसान करू नये. कारण का असतं की नुकसान हे राष्ट्रीय नुकसान असतं. एखाद्यानं चोरून नेलं, मागून नेलं तर त्याला ते उपयोगाला पडेल, पण नुकसान केलेलं हे राष्ट्रीय नुकसान होतं. आणि राष्ट्रीय नुकसान हे जवळजवळ 5-10 कोटीचं नुकसान आपल्या ह्या सामान्य OBC लोकांचं केलं. त्यात आमच्या भाऊचा म्हणजे इतकं नुकसान मोठं झालं. तर भाऊ, मला असं विचारायचं की आपलं त्यावेळेला काय काय नुकसान झालं होतं?
30 ऑक्टोबर रोजी मी मुंबईत होतो. आदरणीय भुजबळ साहेबांकडे मंत्रालयात बसलेले असताना अचानक मॅनेजरचा फोन आला आणि काही लोक हॉटेलवर चाल करून आला.
हां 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 हां
400-500 लोकांची टीम होती.
हां हां
त्यांनी अचानक येऊन दगडफेक सुरू केली.
हां
काहीच कळलं नाही काय चाललंय आणि काय व्हायलंय म्हणून. ते आले, आमचे काउंटरचे दिनेश हाच या ठिकाणी काउंटरवर बसलेला होता.
हां हां
बाकीचा स्टाफ 25-30 लोकांचा स्टाफ होता. काही कस्टमर जेवण करत होते.
हां
अचानकच हल्ला झाला. का झाला, कशामुळे झाला, काहीच कळलं नाही.
हां
आल्यानंतर त्यांनी ती दगडफेक केली, दगडफेक केली.
हां
दगडफेक करून हॉटेल जाळण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी.
हां हां.
अशा वेळेस मी आपल्या स्टाफला धीर दिला.
हां.
स्टाफला सांगितलं की बाबा आपण आहात तसेच बाहेर पडा, इथं कुणीही थांबू नका, आपला जीव महत्त्वाचा आहे.
हां. हां. हां.
म्हणून मी स्टाफला बाहेर काढलं.
हां.
त्यानंतर ते लोक आतमध्ये शिरले, फरशीपासून सगळं हॉटेलचं नासधूस केलं, होत्याचं नव्हतं केलं.
हां. हां.
जे मला 4 वर्ष बांधकाम करण्यासाठी लागले, म्हणजे पायापासून ते फायनल करेपर्यंत 3.5-4 वर्ष गेले, तर एका तासात त्यांनी काहीच ठेवलं नाही इथं.
हां. हां. सगळं.
म्हणजे फरशीपासून ते पार प्लास्टर असेल सगळं POP हे ते सगळं जाळण्यात आलं. छोटे छोटे झाडं तोडले, छोट्या छोट्या वस्तू तोडल्या आणि निश्चितच जवळपास 3.5-4 कोटीचं माझं त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. पोलीस पंचनामा झाला, महसूलचा पंचनामा झाला, त्या पंचनाम्यात देखील 4-4.5 कोटीचं नुकसान त्यांनी दाखवलं. कारण की कस्टमरच्या गाड्यासुद्धा जाळण्यात आल्या बाहेर, फ्रीज असे बाहेर काढून जाळण्यात आले, म्हणजे एक एक वस्तू या ठिकाणी जाळण्यात आली.
हां. हं.
निश्चितच हा खूप मोठा आघात माझ्यासाठी होता, माझ्या परिवारासाठी होता. कारण की बीड शहरामध्ये एक नावाजलेला आपला व्यवसाय होता. एक सर्वसाधारण कुटुंबातून येऊन आपण हा व्यवसाय उभा केला होता.
हां.
एक स्वप्न होतं कॉलेजच्या जीवनात की हे स्वप्न आपण आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून साकार केलं होतं किंवा आमचे नेते भुजबळ साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून हा व्यवसाय या ठिकाणी मी उभा केला होता.
हं. हां.
आणि बीड शहरात वैभव टाकणारा आपलं एक नामांकित हॉटेल सनराईज म्हणून आपलं ओळखलं जातं. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, राज साहेब असतील, असे बरेच दिग्गज नेते ज्यावेळेस शहरामध्ये येतात त्यावेळेस या ठिकाणी ते थांबतात.
हं, हं.
म्हणजे संजय राऊतपासून सगळेच, आदित्य ठाकरे असतील, भुजबळ साहेब तर 4-5 वेळेस येऊन गेले. आपले बीडचे आमचे पालकमंत्री त्यांचं तर या ठिकाणी 15 दिवसाला मुक्कामच असायचा इथं बीडला आले की.
हं, हं.
असे एक चांगल्या कॅटेगरीचं एक हॉटेल दर्जेदार प्युअर व्हेज आपण या ठिकाणी बीडला चालू केलं होतं.
हं.
या ठिकाणी सेलिब्रिटी असतील, उद्योजक असतील, अधिकारी वर्ग असतील, असे बऱ्याच जणांची पसंती आपल्या हॉटेलसाठी होती.
हां.
आणि एक सिक्युरिटी असं वाटायचं फॅमिलीला तिथं घेऊन आला पाहिजे, म्हणून ते होताच नाही झालं. परंतु साहेबांची शिकवण आहे, हरलं नाही पाहिजे, डगमगलं नाही पाहिजे, तेवढ्या ताकदीने पुढं गेलं पाहिजे. म्हणून दुसऱ्या दिवसापासून मी पुन्हा चॅलेंजिंग स्वीकारून आदरणीय साहेबांच्या सर्व तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादानं एक बीडसारख्या ठिकाणी परत ही वास्तू उभा करण्याचं चॅलेंजिंग स्वीकारून 5 महिन्यात मी हा व्यवसाय पुन्हा उभा केलेला आहे. लोकांना ज्यावेळेस उद्घाटन झालं, आदरणीय पंकज भाऊ भुजबळ आमचे नेते हे उद्घाटनाला आले आणि आल्यानंतर पाहिलं तर पहिलं जे हॉटेल होतं आपलं त्याच्यापेक्षा दर्जा आणखी वाढवला आपण.
हं, हं. हं.
म्हणजे जितकं अजून याच्यात चेंजेस करता येतील आपण तेवढे चेंजेस केले आणि ही वास्तू पुन्हा बीडकरांच्या सेवेसाठी म्हणजे हा आपला कुठल्या समाजाला विरोध नाही किंवा काही नाही, हा व्यवसाय आहे आपला शेवटी.
हां.
सगळ्या समाजाच्या लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे. ज्यांना मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, औरंगाबादसारख्या ठिकाणी चांगल्या हॉटेलला जाता येत नाही, या लोकांनी इथं येऊन जेवण केलं पाहिजे, इथं राहिलं पाहिजे. असे एक वेगळं मुलांना खेळण्यासाठी वेगळं स्वतंत्र आपलं पार्किंग आहे, गार्डन आहे. त्यामुळं एक चॅलेंजिंग करून सगळ्या स्टाफ आमचा 6 महिने बसून होता एका ठिकाणी, तो स्टाफ आम्ही कंटिन्यू केला.
हं, हं.
जवळपास नाही म्हणलं तर मला हे उभा करायला 3-3.5 कोटी रुपये खर्च आला. त्यात माझा 6 महिने धंदा बंद, 5-25 लाख रुपये धंद्यातले माझे ते रिवर्स गेलं.
हं.
म्हणजे बऱ्यापैकी माझं आर्थिक या ठिकाणी नुकसान झालं आहे.
हं.
परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने मी पुन्हा या ठिकाणी उभारण्यासाठी प्रयत्न करतो. आणि मी सगळ्या जनतेला आणि सगळ्यांना मी विनंती करतो की आपण पुन्हा एकदा हॉटेल सनराईजला व्हिजिट द्यावी अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.
हं. हां. आता जे नवीन आता आपण हे बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय सुविधा आहेत?
त्याच्यामध्ये आपलं लॉजिंग आहे, रेस्टॉरंट आहे, गार्डन आहे, बँकेट हॉल आहे, अशा बऱ्याचशा आपल्या गोष्टी आपण
हां. फंक्शन कुठले कुठले घेऊ शकतो आपण?
फंक्शन, छोटे मोठे लग्न होतात आपल्याकडं, बड्डेचे प्रोग्राम होतात आपल्याकडं. एक 400-500 लोकांचा कार्यक्रम आपण आपल्या हॉटेलमध्ये घेऊ शकतो, असे आपल्याकडे व्यवस्था आहे.
हां.
त्यामुळं आणि प्युअर व्हेज असल्यामुळे फॅमिलीची जास्त पसंती आमच्याकडे आहे.
बरोबर.
जवळपास 40 ते 45 लोकांचा स्टाफ आहे माझ्याकडे सध्या आता काम करण्यासाठी.
आता या आपल्यावर एवढं मोठं संकट आलं, या संकटामधून आपण कोणत्या प्रकारे कसा मार्ग काढला असेल?
एक धैर्याने घेतलं, पॉझिटिव्ह एनर्जी विचार केला, तर निगेटिव्ह करत बसण्यापेक्षा पुन्हा काय होईल, पुन्हा काय, नव्या जोमाने आपण सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण पुन्हा या व्यवसायात उभा केली आणि बीडसारख्या ठिकाणी बीडवासियांसाठी एक चांगली वास्तू आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
हां. हां. या इतक्या नुकसानीच्या याच्यामध्ये आपण बाहेर निघण्यासाठी आपल्याला कुठली प्रेरणा मिळाली?
निश्चितच आदरणीय भुजबळ साहेब त्यांच्यावर एवढा आघात झाला, विनाकारण त्यांना 26 महिने जेलमध्ये राहावं लागलं, परंतु तेवढ्या ताकदीने ते राजकारणात, समाजकारणात रस्त्यावर आले, लोकांमध्ये मिसळले, पुन्हा मंत्री झाले.
हं. हं, हं. हं. हां. हां.
तीच प्रेरणा घेऊन आम्ही आज या ठिकाणी व्यवसायामध्ये उतरलो.
त्याच्यामध्ये खास करून आपल्याला या 5-6 महिन्याच्या मध्ये कुणी मदत म्हणजे आपले कशा प्रकारे मदत आपल्याला कुणी दिली किंवा तुम्हाला धैर्य देण्यासाठी?
आम्हाला शासकीय तर मदत आम्ही अपेक्षित आहे.
हां.
शासनाने आम्हाला काय काय इन्शुरन्समध्ये माझा क्लेम बसला नाही, म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी यासाठी आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब हे प्रयत्न करतायत.
हां. हां, हां.
त्यांनी देखील धीर देण्याचं काम केलं. माझा परिवार असेल, माझे मित्र परिवार असतील, सगळे आमच्या काम करणारी टीम असेल, हॉटेलची टीम असेल, पुन्हा हे उभा करण्यासाठी जे इंजिनियर असतील, ते कामगार असतील, या सगळ्यांनी धीर देऊन 5 महिन्यात चॅलेंज घेऊन हे आपण व्यवसाय सुरू केलेला आहे.
हं. हां. हं.
ह्याच्यामध्ये आपल्याला जे हल्लेखोर आहेत किंवा जे आंदोलन करते आहेत त्यांनी ज्यावेळेला तोडफोड केली तर ती शासन असं म्हणतं की त्यांच्याकडून भरून घेतली जाते किंवा त्यांच्याकडून
नाही नाही, त्यांच्याकडे कसं आहे, शेवटी शासन म्हणतं त्यांच्याकडून भरून घेतो, ते शेवटी कोर्टात सिद्ध झालं पाहिजे, टिकलं पाहिजे, त्यानंतर ते आपल्याला भेटेल असं.
हां हां नाही पण काय तर
तोपर्यंत शासनाने आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा
हां.
त्यातून आपल्याला काही मुख्यमंत्री सहायता निधी.